डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या माध्यमातून दोन हजार चोवीस पेट परीक्षा झाली होती. त्या पेट परीक्षेचा रिझल्ट नुकताच लागला होता. त्यामध्ये क्वालिफाईड झालेले जे काही विद्यार्थी होते त्यांच्यासाठीच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचना या ठिकाणी देण्यासाठी मी SET NET Marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर प्रेझेंट झालेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर महादेव जगताप SET NET Marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आपण जर या चॅनलला प्रथमच पाहत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करावं, तसेच आपल्याला यावरील माहिती महत्त्वाची वाटत असल्यास आपल्या मित्रांना शेअर करावं. तसंच ज्या विद्यार्थ्यांना SET NET Marathi online classes करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव शून्य तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस किंवा शहाऐंशी अडुसष्ट अडतीस दहा बावीस या नंबरवर कॉल किंवा मेसेज करावा. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं परिपत्रक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर पी एच डीच्या पोर्टलवर या ठिकाणी टाकलेलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या परिपत्रकाच्याद्वारे सर्व पी एच डी पेट दोन हजार चोवीस परीक्षा पात्र परीक्षेत व परीक्षेतून सूट मिळालेल्या विद्याशाखा निहाय व विषयनिहाय विद्यार्थ्यांचे सादरीकरण व मुलाखतीचा जो काही दिनांक आहे, विद्यार्थ्यांचे सादरीकरण व मुलाखतीचा दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसच्या दरम्यान विद्यापीठातील विविध विभागात होत आहेत. त्याचे स्पष्टपणे उल्लेख असलेले हे वेळापत्रक स्वतंत्रपणे विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तरी विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी खाली प्रमाणे सूचनांचं पालन करावं अशा पद्धतीचं हे परिपत्रक. यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगण्या सांगण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये <clears throat> एक म्हणजे सर्व पी एच डी पेट दोन हजार चोवीस सादरीकरण व मुलाखतीसाठी विषयनिहाय उल्लेखित केलेल्या स्थळावर तीस मिनिटे अगोदर पोहोचणे आवश्यक आहे, अन्यथा सदरील विद्यार्थ्याला सादरीकरणासाठी प्रवेश दिला जाणार नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी त्यांची मूळ शैक्षणिक कागदपत्रे सोबत असणं आवश्यक आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र व जात पडताळणी वैधता प्रमाणपत्र ज्या विद्यार्थ्यांना लागू आहे असे विद्यार्थ्याकरता सोबत असणे आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्याचे रिसर्च पब्लिकेशन्स आहे अशा विद्यार्थ्यांना त्यांची छायांकित प्रत सादर करणे आवश्यक असल्याचंही या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट की विद्यार्थ्यांनी त्यांचं ओळखपत्र किंवा त्या ठिकाणी आधार कार्ड सोबत आणावं. सादरीकरण करत असलेल्या कागदपत्राची एक सत्यप्रत सोबत आणणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी सर्व शैक्षणिक कागदपत्रांची छायांकित प्रतीचा एक संच सोबत असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी सारांश पत्रिकेचे एक संचाची प्रत, ज्याला आपण सिनॉप्सिस म्हणतो, ती प्रत सोबत असणं आवश्यक असल्याचंही या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता विद्या या ठिकाणी दुसरी एक गोष्ट आहे की हे सर्व सोबत घेऊन जायचं आहे, परंतु नेमक्या तारखा कोणत्या आहेत या तारखाही आपण या ठिकाणी लक्षात घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर पेट दोन हजार चोवीस स्टुडंट्स प्रेझें प्रेझेंटेशन जे आहे याचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल खालील पद्धतीनं असेल, ज्याच्यामध्ये आपला जो विषय आहे विशेषतः फॅकल्टी ऑफ ह्युमॅनिटीच्या माध्यमातून, सामाजिक शास्त्रांच्या माध्यमातून, मानवविद्या व सामाजिक शास्त्र याच्या माध्यमातून आपले जे विषय आहेत ते आपण एकदा पाहून घ्यावेत. पाहून घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी विद्यापीठात जावयाचे आहे आणि विद्यार्थ्यांनी तीस मिनिटे अगोदर त्या त्या डिपार्टमेंटला जायचे आहे. इथं सब्जेक्ट आहे तो म्हणजे चायनीज चार दोन दोन हजार पंचवीस साडेदहा ते बारा पेट क्वालिफाईड विद्यार्थी ह्युमॅनिटीज बिल्डिंगच्या माध्यमातून आणि चार दोन दोन हजार पंचवीस साडेदहा ते बारा पेट एक्सपेन्शन एक्सपेन्शन म्हणजे ज्याच्यामधून सूट सूट दिलेले आहे अशा विद्यार्थ्यांनाही त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. म्हणजे सेट असतील, नेट असतील किंवा एम फिल असतील अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की संस्कृत चार दोन दोन हजार पंचवीस त्याच्यामध्ये एक ते पाच विद्यार्थी सिरियल नंबर जे आहेत दिलेले एक ते पाच या माध्यमातून आणि ह्यांचंही तीच बिल्डिंग आहे ह्युमॅनिटीज बिल्डिंग, ज्याच्यामध्ये चार दोन दोन हजार पंचवीस साडेदहा ते एक या दरम्यानही ज्यांचं सेट नेट किंवा पी एच डी हे एम फिल असेल अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी एक ते सात विद्यार्थी म्हणजे सिरियल नंबरमधले त्यांनासुद्धा संस्कृतमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. त्यानंतर उर्दूचे विद्यार्थी चार दोन पंचवीस पेट क्वालिफाईड विद्यार्थी एक आहे आणि त्या पद्धतीनं सेट झालेले, नेट झालेले किंवा एम फिल झालेले विद्यार्थी एक ते सतरा अशा पद्धतीनं चार दोन पंचवीसलाच आणि ह्युमॅनिटीज बिल्डिंग यामध्येच उपस्थित राहायचे आहे. त्यानंतर आहे ते म्हणजे जॉग्रफीचे विद्यार्थी, ज्याच्यामध्ये चार दोन पंचवीसच ही तारीख, सिरियल नंबर एक ते चार हे पेट क्वालिफाईड झालेले विद्यार्थी आणि पेटच्या व्यतिरिक्त असणारे जे विद्यार्थी आहेत ते असे एक ते चाळीस अशा पद्धतीने आहेत आणि ह्युमॅनिटीज बिल्डिंगमध्ये त्यांनासुद्धा चार दोन पंचवीस आणि बारा ते पाच साडेपाच अशा पद्धतीनं एक ते चाळीस सिरियल नंबर असणारे जे पेट व्यतिरिक्त आहेत तर साडेदहा ते साडे अकरा हे पेट क्वालिफाईड विद्यार्थ्यांची इथं मुलाखती होतील हे लक्षात घ्या. आता पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचे जे पी एचे विद्यार्थी आहेत तेही चार तारखेलाच उपस्थित राहतील आणि तेही एक ते तेरा सिरियल नंबर असणारे पेट क्वालिफाईड असणारे तेही त्याच बिल्डिंगमध्ये आणि एक ते एकोणचाळीस हे जे काही पेट व्यतिरिक्त असणारे जे विद्यार्थी आहेत तेही चार दोन दोन हजार पंचवीस एक ते साडेपाचच्या दरम्यान त्या ठिकाणी उपस्थित राहील. सोशॉलॉजीचे जे विद्यार्थी आहेत समाजशास्त्र यांचा जो काही दिनांक आहे तो दहा तारीख आहे हे लक्षात घ्या. आणि सिरियल नंबर एक ते प पंधरा ह्युमॅनिटीज बिल्डिंग साडेदहा ते दीड असा हा त्यांचा वेळ. त्याच्यानंतर पेटच्या व्यतिरिक्त एक ते पंचवीस सिरियल नंबर असणारे दहा दोन दोन हजार पंचवीस त्याच तारखेला, परंतु अडीच ते साडेपाच असा त्यांचा वेळ आहे. त्याच्यानंतर दहा तारीख झाल्याच्या नंतर अकरा तारखेला मात्र अकरा दोन दोन हजार पंचवीस सव्वीस ते पंचेचाळीस पेट क्वालिफाईड विद्यार्थी, तर शेहेचाळीस ते पासष्ट पेट व्यतिरिक्त असणारे जे काही विद्यार्थी आहेत तेही अकरा तारखेला उपस्थित राहतील. अगदी त्याच पद्धतीनं बारा तारखेला सहासष्ट ते एकोणऐंशी अशा पद्धतीनं पेटच्या व्यतिरिक्त जे काही क्वालिफाईड आहेत म्हणजे जे सेट असतील, नेट असतील किंवा एम फिल असतील अशा विद्यार्थ्यांनी बारा तारखेला साडेदहा ते दीड या वेळेमध्ये ह्युमॅनिटीज बिल्डिंगमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर लॉ चे विद्यार्थी जे आहेत त्याच्यामध्ये पाच दोन दोन हजार पंचवीस यामध्ये एक ते एकवीस पेट क्वालिफाईड विद्यार्थी, त्यानंतर पाच दोन दोन हजार पंचवीसलाच अडीच ते साडेपाच यामध्ये पेट व्यतिरिक्त विद्यार्थी, सहा दोन इथं पहा लगेच सहा तारखेला एकवीस ते चाळीस सिरियल नंबर असणारे पेट क्वालिफाईड विद्यार्थी, तर बेचाळीस ते बासष्ट अशा पद्धतीनं पेट व्यतिरिक्त विद्यार्थी क्वालिफाईड आहेत त्यांच्यासाठी सहा दोन दोन अडीच ते साडेपाच अशा पद्धतीचा वेळ. आणि सात तारखेला परत त्रे त्रेसष्ट ते त्र्याहत्तर पेट व्यतिरिक्त जे काही विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांच्या मुलाखती साडेदहा ते दीड, सात तारखेला परत अडीच ते साडेपाच पेटच्या व्यतिरिक्त असणारे क्वालिफाईड जे काही विद्या विद्यार्थी आहेत लॉच्या माध्यमातून तर त्यांनीही या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्याच्यानंतर आहे ते म्हणजे पहा इंग्लिश या विषयाचे विद्यार्थी जे आहेत ते इंग्लिशच्या माध्यमातून क्वालिफाईड विद्यार्थी जे की एक ते आठ पेट क्वालिफाईड एवढे विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये पाच तारखेला त्यांना उपस्थित राहायचे आहे दोन हजार पंचवीस पाच दोन दोन हजार पंचवीस फेब्रुवारी महिन्यात ह्युमॅनिटीज बिल्डिंगमध्ये.
त्यामध्ये पेट क्वालिफाईड एक ते आठच आहेत. त्याच्यानंतर पाच दोन दोन हजार पंचवीस साडेबारा ते साडेपाच या वेळेमध्ये एक ते बत्तीस हे पेट व्यतिरिक्त विद्यार्थी. त्यानंतर सहा दोनला पाच तारखेच्या नंतर सहा दोनला तेहतीस ते त्रेपन्न म्हणजे पेटच्या व्यतिरिक्त विद्यार्थी सहा दोनला परत अडे साडेदहा ते दीड, अडीच ते साडेपाच अशा पद्धतीनं चोपन्न ते चौऱ्याहत्तर आणि सात तारखेला पुन्हा सहा पाच सहा आणि सात सात तारखेला सात दोन दोन हजार पंचवीस पंच्याहत्तर ते पंच्याण्णव. आणि दुसरी जी काही गोष्ट आहे ती म्हणजे या ठिकाणी दिलेली सात दोन दोन हजार पंचवीस शहाण्णव ते एकशे पंधरा अशा पद्धतीनं एक ते एकशे पंधरा याचं जे काही पेटच्या व्यतिरिक्त पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांचं शेड्यूलही या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर आहे ते म्हणजे फिलॉसॉफी, याच्यामध्ये ह्युमॅनिटीज बिल्डिंग सहा दोन दोन सायकोलॉजीचे विद्यार्थी सॉरी सायकोलॉजीचे हे विद्यार्थी आहेत, ज्याच्यामध्ये सहा दोन दोन हजार पंचवीस एक ते एकवीस अशा पद्धतीचे जे विद्यार्थी आहेत ते ह्युमॅनिटीज बिल्डिंगमध्ये पेट क्वालिफाईड असलेले. सहा तारखेलाच एक ते वीस हे पेट व्यतिरिक्त, सात तारखेला परत पुन्हा साडेदहा ते दीड या वेळेमध्ये एकवीस ते बेचाळीस हे पेटच्या व्यतिरिक्त, सात तारखेला परत इथं दिलेले जे विद्यार्थी आहेत ते त्रेचाळीस ते त्रेसष्ट हे पेटच्या व्यतिरिक्त आणि आठ तारखेला परत चौसष्ट ते चौऱ्याऐंशी अशा पद्धतीनं आणि परत आठ तारखेला दुपारी पंच्याऐंशी ते एकशे एक अशा पद्धतीनं हे विद्यार्थी सहा ते आठ या कालखंडामध्ये तुम्हाला तिथं मुलाखतीत उपस्थित राहील. दुसरी जी काही गोष्ट आहे ते म्हणजे मराठीचे जे काही विद्यार्थी आहेत याच्यामध्ये पंधरा दोन दोन हजार पंचवीस पंच पंधरा दोन दोन हजार पंचवीस एक ते आठ हे पेट क्वालिफाईड विद्यार्थी आहेत. यामध्ये मी जाणीवपूर्वक सांगेल की SET NET MARATHI या क्लासेसच्या माध्यमातून असलेली जी काही विद्यार्थी अश्विनी नवले नावाची ही या पेट परीक्षेमध्ये फर्स्ट क्रमांकावर जी आहे ती आपल्याच क्लासेसची आहे. एक ते आठ त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर पंधरा दोन दोन हजार पंचवीस साडेबारा ते साडेपंधरा साडेपाचच्या या वेळेमध्ये एक ते बत्तीस, त्याच्यानंतर तेहतीस ते त्रेपन्न, चोपन्न, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याण्णव, शहाण्णव ते एकशे वीस हे पेटच्या व्यतिरिक्त क्वालिफाईड झालेले विद्यार्थी या ठिकाणी आपण लक्षात घ्यावं. ते अठरा तारखेपर्यंत पंधरा, सतरा आणि अठरा अशा पद्धतीने सोळाला सुट्टी आहे. इथं ह्युमॅनिटीज बिल्डिंगमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून अगदी त्याच पद्धतीने हिस्ट्रीचे आहेत आणि त्याच्यानंतर जे आहेत बघा इथं खाली दिलेलं जे काही शेड्यूल आहे हिंदी वीस, एकवीस आणि चोवीस पंचवीसला, पॉलिटिकल सायन्स दहा, त्याच्यानंतर अकरा, बारा, तेरा आणि चौदा अशा पद्धतीनं हे जे काही शेड्यूल आहे. इकॉनॉमिक्स आहे ते म्हणजे दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा अशा पद्धतीनं आपण त्या त्या वेळेनुसार आणि तारखेनुसार उपस्थित राहू. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपण मला कॉल किंवा मेसेजही करू शकता. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.